Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
बेसबॉल इंटरनॅशनल खेळाडू व सोलापूर जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेत्या साधना भोसले हिचा सत्कार. संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने सोलापुरात पोलीस कॉन्स्टेबल म्हणून निवड झालेल्या साधना लक्ष्मण भोसले हिचा सत्कार निवृत्त TC Basargikar व मुख्याध्यापक रामण्णा माशाळकर यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सोलापूर येथील इंटरनॅशनल खेळाडू म्हणून प्रसिद्ध असलेल्या व सोलापूर जिल्हा क्रीडा पुरस्कार मिळालेल्या साधना भोसले हिचे पुणे येथे पोलीस कॉन्स्टेबलपदी निवड झाल्याने तिचा सत्कार यावेळी करण्यात आला. फेटा, शाल, पुष्पहार घालून तिचा सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठलभाऊ होनमारे, नंदकुमार होनमारे सर, वंजारे, स्वामीराव माशाळे, त्यागराज होनमारे, चंद्रकांत चाबुकस्वार, होनमाराटे सर, पंचप्पा काळे, काशीनाथ चाबुकस्वार, सुरेश कांबळे, विष्णू कांबळे, रवी रांजणीकर, परशुराम शिंदे, अशोक शिंदे, अशोक आगवणे, राम चव्हाण, बस्सू काळे, समर्थ बोमणे, प्रभुलिंग काळे, उद्योगपती शिवलाल हारळेकर, शांतकुमार काळे सर, रामू देसाई आदी समाजबांधव मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.
माझं नाव साधना लक्ष्मण भोसले. मी बेसबॉल इंटरनॅशनल प्लेअर आहे. मला सोलापूर जिल्ह्यातर्फे जिल्हा क्रीडा पुरस्कार भेटलेला आहे महाराष्ट्र शासनातर्फे. आणि सध्या मी पुणे पोलीस येथे कार्य करत आहे. 3 वर्ष झाली. काकांनी मला इथे बोलवले त्याबद्दल काकांचे धन्यवाद. काकांचे धन्यवाद. राहू दे.